नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrimania या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुनर्चर्चेत हवामान आधारित फळपीक विमा योजना 2025. यामध्ये लाभार्थी कोण आहेत, क्षेत्रमर्यादा किती आहे, म्हणजे किती क्षेत्रापर्यंत आपण विमा उतरू शकतो, कागदपत्रे काय लागतात, कोणते फळपिकं समाविष्ट आहेत, विमा हप्त्याचा दर किती आणि किती अनुदान मिळेल तुम्हाला, आणि विमा भरण्याची अंतिम मुदत काय आणि समाविष्ट धोके. तर अशा गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिला आहे लाभार्थी. तर सदरची योजना ही कर्जदार तसेच बिगर कर्जदार शेतकऱ्यांना ऐच्छिक आहे, म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार तुम्ही ती अर्ज करू शकता. परत काय सांगितलं आहे, सदरच्या योजनेत खातेदारांच्या व्यतिरिक्त कुळाने किंवा भाडेपट्टीने एखादा शेतकरी शेती करत असेल तर तो सुद्धा ह्या योजनेत पात्र आहे. मात्र जो शेतकरी भाडेपट्ट्याने शेती करतोय त्याला मात्र नोंदणीकृत भाडे करार ह्या पीक विमा संकेतस्थळावर म्हणजे PMFBY ह्याच्यावर तुम्हाला अपलोड करणे बंधनकारक आहे. आता आपण पाहू क्षेत्रमर्यादा. या योजनेत राज्यात प्रति शेतकरी सहभागासाठी जर तुम्ही कोकण विभागातून असाल तर तुम्ही कमीत कमी तुमची बाग 10 गुंठ्यावर पाहिजे तर तुम्ही फळपीक विमा उतरू शकता. कोकण विभाग सोडून बाकीच्या विभागांसाठी 20 गुंठे कमीत कमी क्षेत्रमर्यादा सांगितली आहे. आणि तसेच जास्तीत जास्त तुम्ही 4 हेक्टर म्हणजेच 10 एकरापर्यंत तुम्ही फळपीक विमा उतरू शकता. पण त्यांनी काय सांगितलं आहे, ही जी 10 हेक्टरची क्षेत्र म्हणजे 4 हेक्टर म्हणजेच 10 एकराची क्षेत्रमर्यादा आहे ती सर्व फळपिके आणि दोन्ही हंगाम मिळून प्रति शेतकरी 4 हेक्टर मर्यादा सांगितली आहे. म्हणजे तुम्ही जर मृग बहारमध्ये 5 एकरापर्यंत तुम्ही विमा उतरला असेल तर तुमच्याकडे फक्त 5 एकर क्षेत्र शिल्लक राहते, ते तुम्ही आंबे बहारमध्ये उतरू शकता. आणि फळपिकेसुद्धा तुम्हाला जर तुमच्याकडे 4 ते 5 फळपिकं असेल तर सर्व फळांचा मिळून तुम्हाला फक्त 4 हेक्टरपर्यंतच तुम्हाला ती मर्यादा सांगितली आहे. पुढे आपण बघू कागदपत्रे. तर तुम्हाला संपूर्ण भरला विमा प्रस्ताव अर्ज, आधार कार्ड लागेल, बँक पासबुक लागेल, तेही आधारला लिंक असलेलं, फार्मर ID compulsory केलं आहे, नोंदणीकृत भाडे करार जर भाडे करारावर शेती असेल तर, स्वयंघोषणा पेरणी पत्र, स्वयंघोषणापत्र किंवा पेरणी प्रमाणपत्र, जिओ टॅग केलेला फळांचा पिकांचे छायाचित्र. ओके, तुम्ही जे बाग लावले आहे त्याचं जिओ टॅगिंग करायचं आहे आणि त्याचं त्या प्रस्तावाला फोटो लावायचा आहे. ई पीक पाहणी, ई पीक पाहणी तुम्ही अर्ज भरल्यानंतर ज्यावेळेस आता 30 जूनला ई पीक पाहणी चालू होईल त्यावेळेस तुम्ही 1 ते 2 महिन्यामध्ये पुढील ई पीक पाहणी करायची आहे आणि 7, 12 आणि 8 अशा प्रकारे कागदपत्र आपल्याला लागणार आहेत.
तथा विमा हप्ता दर आणि अनुदान किती बघा. ह्याच्यामध्ये कोणते जिल्हे समाविष्ट आहेत आणि कोणते फळपिकांना त्याला अंतिम तारीख आहे ते नीट एकदा ऐका. तर पेरूसाठी पहिली 14 जून तारीख होती, ते आता तारीख वाढली आहे आणि आता 30 जून 2000पर्यंत, 2025पर्यंत ह्याची तारीख वाढली आहे. तर शेतकरी देय विमा हप्ता किती असणार आहे? 3500 आहे. तर विमा संरक्षित रक्कम किती याला? 70,000 आहे. समाविष्ट जिल्हे बघा कोणते, म्हणजे जर पेरू ह्या पुढील जिल्ह्यामध्ये असेल तर तेच फक्त शेतकरी ह्याला अर्ज करू शकतात. सांगली, लातूर, बुलढाणा, पुणे, धुळे, अहमदनगर, नाशिक, वाशिम, बीड आणि सोलापूर ह्यातले शेतकरी ह्या पेरूचा विमा भरू शकतात. आता भाऊ चिक्कू. तर चिक्कूची पण अंतिम तारीख त्यांनी 30 जून 2025पर्यंत वाढवली आहे. त्याचा विमा हप्ता आहे 3500 रुपये, म्हणजे 3500. त्याची विमा संरक्षित रक्कम आहे 70,000 रुपये. तर ठाण्यामध्ये जर तुम्ही असाल तर साड्यामध्ये तुम्हाला ठाण्यामध्ये 12,250 एवढी तुम्हाला विमा रक्कम भरावी लागणार आहे. तर इतर जिल्ह्यांसाठी फक्त 3500च चिक्कूसाठी विमा संरक्षित रक्कम आहे. तर कोणकोणते जिल्ह्यात समाविष्ट आहेत? ठाणे, सांगली, लातूर, बुलढाणा, पुणे, पालघर, अहमदनगर, नाशिक, बीड आणि सोलापूर यातील शेतकरी चिक्कूचा विमा उतरू शकतात. आता मोसंबी. मोसंबीची अंतिम तारीख आहे 30 जून 2025. शेतकरी देय रक्कम 5,000 रुपये आणि विमा संरक्षित रक्कम आहे 1 लाख रुपये. तर बुलढाणा, पुणे, बीड, सोलापूर आणि अहमदनगर यातील शेतकरी मोसंबीसाठी अर्ज करू शकतात. आता पाहू द्राक्षे. द्राक्षासाठी 30 जून 2025 ही अंतिम तारीख आहे अर्ज करण्याची. तर द्राक्षाचा विमा हप्ता आहे 19,000 रुपये आणि त्याची विमा संरक्षित रक्कम आहे 3,80,000 रुपये. तर सांगली, पुणे, अहमदनगर आणि नाशिक येथील शेतकरी द्राक्षाचा विमा उतरू शकतात. संत्रा 30 जून 2025 अंतिम तारीख आहे. त्याचा 5,000 विमा हप्ता आहे आणि 1 लाख विमा संरक्षित रक्कम आहे. तर बुलढाणा, पुणे, अहमदनगर, वाशिम आणि बीड हे शेतकरी संत्र्याचे अर्ज करू शकतात. आता पाहू डाळिंब. डाळिंबाचा विमा भरण्याची शेवटची तारीख आहे 14 जुलै 2025. डाळिंबाचा विमा हप्ता आहे 8,000 रुपये प्रति हेक्टर आणि 1,60,000 रुपये हे त्याची विमा संरक्षित रक्कम असणार आहे. तर डाळिंबासाठी धुळे, पुणे, बुलढाणा, लातूर, सांगली, सोलापूर, बीड, वाशिम, नाशिक, अहमदनगर आणि सातारा येथील शेतकरी अर्ज करू शकतात. पुढे बघू सीताफळ. सीताफळची अंतिम तारीख आहे 31 जुलै 2025. 3,500 त्याचा विमा हप्ता आहे प्रति हेक्टरचा आणि 70,000 विमा संरक्षित रक्कम आहे. तर सांगली, लातूर, बुलढाणा, पुणे, धुळे, अहमदनगर, नाशिक, वाशिम, बीड, सातारा आणि सोलापूर येथील शेतकरी सीताफळासाठी विमा हप्ता भरू शकतात. पुढे आहे लिंबू. तर 30 जून 2025 ही त्याची अंतिम मुदत आहे. तर 4,000 त्याचा विमा हप्ता आहे आणि 80,000 त्याची विमा रक्कम आहे. तर सांगली, लातूर, बुलढाणा, पुणे, धुळे, नगर, नाशिक, वाशिम, बीड आणि सोलापूर हे तुम्ही येथील शेतकरी अर्ज करू शकतात. तर हे मृग बहारमधले हे 8 पेरू जे म्हणजे 8 जी पिकं आहेत, फळपिके, यांनाच फक्त तुम्हाला विमा भरता येईल. आता समाविष्ट धोके काय त्यामध्ये? पाऊस, जास्त पाऊस पडला किंवा कमी पाऊस पडला किंवा पावसाचा खंड पडला तर तुम्ही अर्ज करू शकता. ते आपण डिटेलमध्ये पुढे पाहणार आहोत. तापमान, जास्त तापमान, कमी तापमान आणि किमान तापमान ह्याच्यामध्ये तुम्ही जर बसला, म्हणजे काय असतं, महसूल मंडळामध्ये तुमच्या स्वयंचलित जी यंत्र असते ते तापमानाचे, पाऊस मोजण्याची, आर्द्रता मोजण्याची, ह्याच्यावर रेकॉर्डिंग झालेलं पाहिजे. तर त्यांनी इंडिकेटर सांगितलेत काय बाबा ह्याच्यापेक्षा जर पाऊस जास्त झाला तर तुम्ही विम्यासाठी क्लेम करू शकता किंवा तुम्ही त्याला तुम्हाला तो विमा हप्ता मिळणार. कमी पाऊस पडला तर तुम्हाला पुन्हा क्लेम करता येतो किंवा पावसाचा खंड पडला तर ते आपण पुढे पाहू, त्यावेळेस तुम्हाला अगदी स्पष्ट होईल ते. तर त्यासाठी अर्ज कुठे करायचा? तर अंतिम मुदतीआधी विमा प्रस्ताव सादर करण्यासाठी तुम्ही आपली बँक शाखा ज्या ठिकाणी आहे तिथं तुम्ही अर्ज करू शकता किंवा CSC सेंटरवरून तुम्हाला अर्ज करता येतो. सहकारी सोसायटी असेल तिथून तुम्ही अर्ज करू शकता. पोस्ट ऑफिसशी संपर्क साधावा लागेल तुम्हाला, म्हणजे अर्ज करण्यासाठी तिथेही तुम्हाला अर्ज करता येतो. किंवा शेतकरी स्वतः सर्वात सोपं म्हटलं तर PMFBY हे गव्हर्नमेंटची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही CSC सेंटरच्या मार्फत अर्ज तिथे करू शकता. आता अतिमहत्त्वाचे आहे एक, अधिसूचित फळ पिकांपैकी एका फळे पिकासाठी एका वर्षात एकाच क्षेत्रावर मृग अथवा इथं आंबिया बहारपैकी कोणत्याही एकाच हंगामाकरता विमा संरक्षणासाठी तुम्हाला अर्ज करता येईल. उदाहरणार्थ संत्रा, मोसंबी, डाळिंब, द्राक्ष ह्या तुम्हाला काय सांगितलं त्यांनी, आता जर तुमच्याकडं संत्रा, मोसंबी, डाळिंब, द्राक्ष अशी पिकं असतील तर तुम्हाला एका वर्षामध्ये एकाच क्षेत्रावर एक तर संत्राचं करू शकता, मोसंबीचं करू शकता, डाळिंब करू शकता. या मृग अथवा आंबिया बहारपैकी कोणत्याही तुम्ही एका हंगामाकरता विमा संरक्षणासाठी अर्ज करता येईल तुम्हाला. जर तुम्ही डाळिंबासाठी मृग बहारमध्ये केला असेल तर आंबिया बहारमध्ये तुम्हाला डाळिंबासाठी करता येणार नाही, असं त्यांना म्हणायचं आहे. तर सदर फळपीक विमा योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करणे बंधनकारक आहे. लगेच तुम्हाला शक्य नाही करता आली तर विमा भरल्यानंतर पुढच्या एक महिन्याच्या आतमध्ये तुम्ही विमाची साठी ई पीक पाहणी करावी लागणार आहे. आणि विमा संरक्षणाचे केवळ, ही महत्त्वाचे बघा, विमा संरक्षणाचे केवळ उत्पादनक्षम फळबागांनाच लागू आहे. म्हणजे त्या झाडाची कमीत कमी वय एक 3 ते 4 वर्षे तरी पाहिजे. ते बी आपण पुढे डिटेलमध्ये पाहू. आता पाहिजे बा फळपीक समाविष्ट धोके, जसं संत्रा. आता कमी पाऊस, कमी पाऊस म्हणजे कधी, तर 15 जून ते 15 जुलैमध्ये जर कमी पाऊस पडला त्यांनी जे सांगितल्याप्रमाणे तर तुम्ही त्या ठिकाणी क्लेम करू शकता. पावसाचा खंड 16 जुलै ते 15 ऑगस्ट ह्याच्यामध्ये जर पावसाचा खंड पडला तर तुम्ही पुन्हा विमा कंपनीकडे क्लेम करू शकता. क्लेम करण्याचा नंबर तुम्हाला खाली देतो मी, त्या नंबर तुम्ही फोन करून सुद्धा तुम्ही क्लेम करू शकता. तसेच मोसंबीसाठी आहे पेरू, तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट काढू शकता, हे तुम्हाला लक्षात येईल. तुम्ही पेरूसाठी कमी पावसाचा कालावधी किती सांगितलं बघा, 15 जून ते 14 जुलै. तसंच डाळिंबसाठी पावसाचा खंड 15 जुलै ते 15 ऑक्टोबरमध्ये पाऊस कमी पडला तर तुम्ही क्लेम करू शकता. असेच सर्व हे द्राक्षे, सीताफळाचे मी पूर्णपणे याचा खाली डिस्क्रिप्शनमध्ये याचा पूर्ण स्क्रीनशॉट टाकतो मी. ही आंबिया बहारचं दिले बा, मृग बहारमध्ये कोणकोणते पिकं ते आपण बघितलं, ते योजना कुठे भरा ते पाहिलं आपण, हप्ता बघितला ते. आता बघा उत्पादनक्षम सांगितले बघा, केवळ पुढील प्रमाणे वय असलेल्या उत्पादनक्षम फळबागांनाच विमा संरक्षण मिळेल, यापेक्षा कमी वयाच्या बागांसाठी अर्ज करता येणार नाही म्हटले. द्राक्ष आणि डाळिंब कमीत कमी तुमचं 2 वर्षाचं पाहिजे तेव्हा तुम्ही विमा अर्ज भरू शकता. संत्रा, मोसंबी, पेरू, सीताफळ 3 वर्षाचं पाहिजे त्यावेळेस तुम्ही अर्ज करू शकता. लिंबू 4 वर्षाचे पाहिजे त्यावेळेस अर्ज करता येईल. आंबा, काजू, चिक्कू 5 वर्षाचं. यातली काही पिकं हे आंबिया बहार आल्यामुळे त्या त्या ठिकाणी टाकले ते, पण तुम्ही मृग बहारमध्ये द्राक्षे, डाळिंब, संत्रा, मोसंबी, पेरू, सीताफळ आणि लिंबू हे तुम्ही पाहू शकता आणि त्याप्रमाणे तुम्ही अर्ज करू शकता. अजून काही योजनेबद्दल माहिती पाहिजे असली मित्रांनो ह्याबद्दल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, आपण त्यावर योग्य सोल्युशन देण्याचा प्रयत्न करू. आणि व्हिडिओमधील तुम्हाला माहिती आवडली असल्यास लाईक करा, चॅनलला कमेंट करा आपल्या व्हिडिओच्या खाली आणि इतरांना शेअर करा. जर तुम्ही चॅनल नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील अशीच महत्त्वाची माहिती मी ज्यावेळेस अपलोड करेन त्यावेळेस तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर तारीख वाढली आहे विमा भरण्याची, शक्यतो तुम्ही अर्ज करा.
विम्यासाठी धन्यवाद. तूर्तास एवढेच. धन्यवाद. Thank you.